नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, अलीकडे छावा चित्रपट प्रदर्शित झाला आणि लोकांचा खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद या चित्रपटाला मिळाला. महाराष्ट्रात नव्हे, देशात नव्हे, तर जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत चित्रपट पोहोचला. आनंदाची गोष्ट म्हणजे की ज्या खूप कमी अशा शिवशंभू भक्तांना माझ्या संभाजी राजांचा इतिहास माहिती होता, तो आज जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचला आणि त्यांचं धर्मकार्य, स्वराज्य कार्य बघून अनेकांना त्यांचा अभिमान वाटला. मित्रांनो, चित्रपटाच्या शेवटी जो औरंगजेब छत्रपती संभाजी राजांना संपवायला आला आणि छत्रपती संभाजींना संपवल्यानंतर हा महाराष्ट्र हे स्वराज्य मी गिळंकृत करेल आणि पुन्हा एकदा माझ्या दिल्लीच्या तख्तावरती जाऊन मी आनंदाने राज्य करेल, हे त्याचं स्वप्न भंग केलं ते या महाराष्ट्राने. म्हणजे चित्रपटाच्या शेवटी बघत असाल की संभाजी राजांवरती जे काही हाल चालू होते, जे काही त्यांच्यावरती अत्याचार चालू होते, त्याच वेळेस त्यांना बातमी आली की रायगडावरती राजाराम राजे म्हणून यांचा राज्याभिषेक झाला, छत्रपती झाला आणि त्याचा अहंकार त्या ठिकाणी नाहीसा झाला. मित्रांनो, पण पुढे काय झाले? मराठा राज्य कुठेपर्यंत पोचले? मराठ्यांचं काय झाले? छत्रपतीचं काय झाले? आणि पुढे पेशवा राज्य कसं आलं? याबद्दल मी थोडक्यात एक संक्षिप्त रूपाने एक व्हिडिओ तुमच्यासमोर मांडणार आहे. मित्रांनो, की ज्यावेळेस छत्रपती संभाजी राजांवरती अतिशय हाल करून त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला, त्यांच्या मृत्यूनंतर रायगडावरती येसू राणी साहेबांनी, अनेकांना वाटलं असेल पिक्चरनंतर की छत्रपती संभाजी राजांना पकडल्यानंतर त्यांच्यावरती एवढे हाल होत असताना मराठे कुठे होते, मराठे सरदार कुठे होते, येसू राणी साहेब काय करत होत्या. मित्रांनो, प्रत्येक वेळेची त्या परिस्थितीनुसार प्रत्येकाला निर्णय घ्यावे लागतात. आजही सत्य परिस्थितीला महाराष्ट्रामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे अत्याचार होतात, तेव्हा देखील जनता काय करू शकते? काही करू शकत नाही. तेच आरोपी नंतर पुन्हा एकदा मोकळ्या आकाशामध्ये आणि या राज्यामध्ये आपल्याला वावरताना दिसतात. हीच पुढची पिढी आपल्याला विचारली तर की त्यांनी एवढा मोठा अत्याचार केला तरी तुम्ही त्यांना काही केलं नाही. परिस्थितीनुसार प्रत्येकाला वागावं लागतं. त्यावेळेस देखील मित्रांनो, की ज्यावेळेस महाराष्ट्रावरती अशी परिस्थिती ओलांडलेली की मराठ्यांचा छत्रपती कैदेमध्ये आहे, त्यांचे असंख्य लाखोचं सैन्य वेगवेगळ्या किल्ल्यांवरती वेढा देऊन बसलेलं आहे, अशा वेळेस येसू राणी साहेबांनी आपल्या पतीपेक्षा स्वराज्याला महत्त्व दिलं, जनतेच्या स्वराज्याच्या रक्षणासाठी महत्त्व दिलं आणि सर्व सैन्याला अगदी मोगलांशी लढण्यासाठी पुन्हा एकदा प्रेरित केले. राजाराम राजे यांना छत्रपती केल्यानंतर त्यांच्यासोबत तारा राणी, काही निवडक सरदार व सैन्याला देऊन दक्षिण दिग्विजयाच्या वेळी छत्रपती शिवरायांनी दक्षिणमध्ये जो जिंजी किल्ला ज्याला बोलतात की अभेद्य असा जो जिंजी किल्ला होता, त्या जिंजी किल्ल्याला स्वराज्याची राजधानी बनवली आणि त्या ठिकाणी राजाराम राजे यांना पाठवण्यात आले. जुल्फिकार खानाने रायगडाला वेढा दिला, रायगड जिंकला. येसू राणी साहेब शाहूराजे, शाहूराजे म्हणजे छत्रपती संभाजी राजे यांचे पुत्र, त्यांना राजकैदी म्हणून औरंगजेबाकडे ठेवण्यात आले. मित्रांनो, पुढचा इतिहास हा महत्त्वाचा आहे की येसू राणी साहेब शाहूराजे औरंगजेबाकडे राजकैदी होते. औरंगजेबाने जेमतेम छत्रपतीला मारल्यानंतर हे स्वराज्य, हे सर्व किल्ले मी माझ्या ताब्यामध्ये घेईल आणि मी पुन्हा दिल्लीच्या तख्त्यावरती जाऊन हे माझे जे काही शेवटचे दिवस आहेत ते मी आरामात राज्य घालवेल किंवा राज्य करेल. पण मित्रांनो, मराठ्यांनी छत्रपती संभाजी राजांच्या मृत्यूनंतर अक्षरशः घराघरामध्ये छत्रपती शिवाजी राजे तयार झाले. त्यांचा रक्ताचा अभिषेक ज्या स्वराज्यासाठी झाला होता तो वाया गेला नाही. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांनंतर राजाराम राजे यांनी जिंजी किल्ल्यावरून स्वराज्याचा कारभार त्या ठिकाणी बघितला. त्या ठिकाणी स्वराज्यामधील सर्वात महत्त्वाचे सरदार धनाजी जाधव, संताजी घोरपडे व त्यांच्यासोबत असंख्य अशा आपल्या मावळ्यांनी अतिशय रक्ताचं त्या ठिकाणी स्वतःचं बलिदान देऊन रक्ताचा अभिषेक होत होत असेल तरी त्या ठिकाणी मोगलांसाठी लढण्यासाठी स्वतःला तयार केले. अगदी अगदी औरंगजेबाच्या छावणीपर्यंत पोचून औरंगजेबाला संपवण्याचा कट आपल्या या मराठी मावळ्यांनी आखला. त्या ठिकाणी मोगल ज्या पद्धतीने आपले गड किल्ले जिंकत होते, त्यानंतर परत आपण स्वारी करून आपले गड किल्ले आपण पुन्हा ताब्यात घेत होतो. म्हणजे मोगलांना अतिशय रडकुंडीला या मराठ्यांनी आणले होते. औरंगजेबाला परत दिल्ली किंवा आग्र्याला आपण जाऊच दिलं नाही. औरंगजेब गाडला गेला तर तो ह्या मातीमध्ये, हे आपल्याला माहिती आहे. मित्रांनो, पुढे राजाराम राजे यांच्या मृत्यूनंतर महाराणी ताराराणी यांनी स्वराज्याची सूत्र हातामध्ये घेतली आणि सतराशे सातपर्यंत म्हणजे औरंगजेब या ठिकाणी अहमदनगरजवळ तो त्या ठिकाणी मे म्हणजे स्वतःहून तो मेला, त्याला तो परत आपण त्याला त्या ठिकाणी जाऊच दिलं नाही आणि जो महाराष्ट्र या ठिकाणी गिळंकृत करण्यासाठी आला होता तो याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये गाडला गेला. पुढे मित्रांनो, मोगलांचा त्या ठिकाणी औरंगजेबानंतर कुठलाही चांगला एक प्रकारे साम्राज्य करणारा बादशाह निर्माण झाला नाही. औरंगजेबानंतर औरंगजेबाच्या त्या गादीसाठी त्यांच्या मुलांमध्येच त्या ठिकाणी भांडणं झाली आणि जोही त्या ठिकाणी गादीवरती बसला तो त्या लायकीचा नव्हताच की त्याने मोगल साम्राज्य वाढवावं किंवा जे होतं तेही ते सांभाळू शकले नाही. पुढे महाराणी ताराराणी स्वराज्याचा विस्तार वाढवत असताना त्या ठिकाणी मोगलांनी युक्ती केली आणि शाहूराजे यांना त्या ठिकाणी सोडण्यात आले. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये मोगल मराठा या ठिकाणी सामना न होता मराठा मराठा म्हणजे शाहूराजे आणि महाराणी ताराराणी यांच्यामध्ये संघर्ष निर्माण झाला. तो असा की ज्यावेळेस शाहूराजे स्वराज्यामध्ये आले त्यावेळेस त्यांनी दावा केला की माझे वडील छत्रपती संभाजीराजे हे छत्रपती होते, त्यांनी स्वराज्यासाठी स्वतःचा प्राण दिले, तर त्या ठिकाणी या गादीचा पुढचा छत्रपती मी. त्या ठिकाणी ताराराणी म्हणतात की या स्वराज्यासाठी मी माझे पती राजाराम राजे यांनी रक्ताचं पाणी केलं आणि हे स्वराज्य टिकवलं, म्हणून या ठिकाणी छत्रपती आम्ही, आमचाच मुलगा. पण या ठिकाणी अनेक त्यांच्यामध्ये शीतयुद्ध झाले, अनेक सरदार कोणी शाहूराजांकडे आले, कोणी ताराराणींकडे आले आणि सहसा करून छत्रपती संभाजीराजांचं बलिदान बघता सर्वात जास्त सरदार हे शाहूराजांकडे आले. आणि त्याच ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये जास्त कलह होऊ नये म्हणून अनेकांनी त्या ठिकाणी भाग घेऊन दोघांना एकत्रित करत त्या ठिकाणी कोल्हापूरची गादी म्हणजे कोल्हापूर जो वारणेचा तह म्हणतात त्या ठिकाणी वारणा नदीचा तो एक पद्धतीने त्या ठिकाणी बॉर्डर राखण्यात आली आणि कोल्हापूर राज्य हे ताराराणी यांना देण्यात आले आणि सातारा राज्य हे शाहूराजे यांना देण्यात आले. आणि पुढे मग मराठ्यांचं केंद्रस्थान जे काही बनलं तिथे सातारा गादी बनले. आजही आपण या सद्यस्थितीमध्ये सातारा गादी आणि कोल्हापूर गादी आजही त्या ठिकाणी आपण मानाची गादी म्हणून त्या ठिकाणी मानण्यात येतो. पुढे शाहूराजे, मित्रांनो शाहूराजांबद्दल जर बोलायला झालं की त्यांचं संपूर्ण बालपण तरुप तरुणपण हे औरंगजेबाच्या कैदेमध्ये झाले होते. त्यांना कुठलेही राजकीय शिक्षण किंवा कुठल्याही पद्धतीने युद्धनीती त्यांना माहिती नव्हती. पण येसुराणी साहेबांनी नक्कीच कैदेमध्ये असताना देखील त्यांना व्यवहार ज्ञान, त्या ठिकाणी राजज्ञान, त्या ठिकाणी त्यांना लढण्याची कला वगैरे थोडेफार ते ज्ञान त्यांना दिलं असेल म्हणून. आणि रक्त संभाजी राजांचं छत्रपती घराण्याचं त्या ठिकाणी त्यांनी शाहूराजांनी हा स्वराज्याचा कारभार पुढे चालवला. आणि पुढे मित्रांनो म्हणतात की पेशवेपद, अष्टप्रधान मंडळातील पेशवेपद हे महाराजांनी एक मुख्य पद नेमले होते. म्हणजे छत्रपती शिवाजी राजांनंतर जर कोणतं महत्त्वाचं पद असेल ते म्हणजे पेशवा, म्हणजे पंतप्रधान. जसं आजचा विचार केला तर पंतप्रधान, तर त्या काळचं पेशवा पद होते. पण मित्रांनो जोपर्यंत शाहूराजे होते तोपर्यंत छत्रपती घराण्यातील आणि स्वराज्याची सर्व सूत्रे हे शाहूराजांकडे होते. पुढे मित्रांनो शाहूराजांनी पेशवेपद हे बाळाजी विश्वनाथ यांच्याकडे दिले आणि बाळाजी विश्वनाथ हे शेवटपर्यंत छत्रपती शाहूराजे छत्रपती शाहूराजे आणि मराठा गादीशी प्रामाणिक राहिले. त्यांनी सर्व काही निर्णय हे छत्रपतींना विचारून घेऊन विचारात घेऊनच पुढे आपले स्वराज्य चालवण्याचा प्रयत्न केला. पुढे मित्रांनो बाळाजी विश्वनाथ यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांचं कार्य बघून त्यांचा वीस वर्षाचा कर्तबगार मुलगा म्हणजे ज्याला आपण बाजीराव म्हणून ओळखतात, त्या बाजीरावाच्या हातामध्ये दिले. आणि मित्रांनो, बाजीरावाने कशा पद्धतीने स्वराज्याचा विस्तार केला हे त्यांच्या एका चित्रपटामधनंही तुम्ही बघाल. आणि त्यांनी पुढे आपल्या स्वराज्याचे पार आटके पार झेंडे लावले. पुढे मित्रांनो, दिल्लीचा बादशाह देखील स्वतःच्या संरक्षणासाठी मराठ्यांना मोठ्या प्रमाणात खजिना देत असत. पुढे मित्रांनो, याच बाळाजी विश्वनाथ यांच्याच कालखंडामध्ये छत्रपती शाहूराजांच्या आज्ञेनुसार येसू राणींची येसू राणी साहेबांची सुटका त्या ठिकाणी करण्यात आली. आणि त्या ठिकाणी बाजीरावाने मोठ्या प्रमाणात आपलं स्वराज्य हे वाढवलं होतं. मित्रांनो, शाहूराजांच्या मृत्यूनंतर शाहूराजांना पुत्र नव्हता, मग करायचं काय? तरी देखील पेशवाईकडे सत्ता न जाता शाहूराजांनी आधीच त्या ठिकाणी आपल्यानंतर ताराराणी म्हणजे कोल्हापूरच्या गादीचे ताराराणी यांच्या नातू त्या ठिकाणी रामराजे यांना दत्तक घेण्यात आले आणि त्या ठिकाणी सातारा गादीचा छत्रपती त्यांना नेमण्यात आले. आणि मित्रांनो, रामराजे त्या तुलनेने शाहूराजे यांच्या तुलनेने हे व्यवहार ज्ञान, पहिली गोष्ट तरी अज्ञातवासात होते. रामराजे यांच्या जीवाला धोका होता म्हणून ताराराणी यांना अज्ञातवासात ठेवण्यात आले होते. रामराजे हे लोकांसमोर खूप कमी प्रमाणात आले म्हणून त्यांना व्यवहार ज्ञान, राजज्ञान, युद्धज्ञान हे अल्प प्रमाणात होतं, म्हणून त्या ठिकाणी छत्रपती म्हणून त्यांना नेमण्यात आले. पण त्यांच्या नावाने कारभार मात्र पुढे पेशवा बघू लागला. म्हणून बोलतात ना, पेशवांचं राज्य नाही आले. आजही चुकीचा समज आहे की पेशव्यांनी राज्य केले नाही. पेशव्यांनी सर्वात महत्त्वाचं पद छत्रपतींनाच मानलं. आणि आजही आज आपण बघतो तर स्वराज्य मराठाच राज्य म्हणूनच, मराठ्यांचं राज्य म्हणूनच आजही नावलौकिक आहे. पेशवांचं राज्य किंवा पेशवा सरकार पेशवाई म्हणून मानण्यात येत नाही. पेशव्यांनी फक्त छत्रपती घराण्याचा मान राखत एक महत्त्वाचं पद म्हणून स्वराज्याचा कारभार मात्र चालवला. मात्र कारभार चालवत असताना हे राज्य छत्रपतींचं, हे मराठ्यांचं राज्य असं म्हणतच संपूर्ण जगभर स्वतःचं राज्य चालवलं. पुढे मित्रांनो, त्या ठिकाणी बाळाज बाजीरावांच्या मृत्यूनंतर त्यांचे पुत्र नानासाहेब हे पुढे पेशवे झाले आणि त्यांनी देखील जो काही आपलं युद्ध स्वराज्य वाढवलं, पानिपतच्या युद्धामध्ये देखील त्यांनी त्या ठिकाणी हे केलेले आणि त्या ठिकाणी त्यांचा मराठ्यांचा मोठ्या प्रमाणात पराभव झाला. पण त्यानंतरही मराठ्यांचं राज्य हे अबाधित होतं आणि अगदी त्यांचं पुत्र दुसरा बाजीराव ज्या अठराशे अठरामध्ये ज्यावेळेस संपूर्ण भारतामध्ये इंग्रजांचं राज्य प्रस्थापित झाले आणि इंग्रजांनी राज्य चालू केल्यानंतर नामधारी म्हणून सर्व राजे झाले, त्यावेळेस दुसऱ्या बाजीरावाने हे राज्य ज्या इंग्रजांशी करार केल्यानंतर हे मराठा राज्य त्यांना देण्यात आले. तेव्हापर्यंत हे राज्य मराठा राज्य म्हणूनच ओळखलं गेलं. म्हणून मित्रांनो, औरंगजेब महाराष्ट्रात आला महाराष्ट्र गिळंकृत करण्यासाठी, पण तो इथंच गाडला गेला. तो पुन्हा त्या त्या राज्यामध्ये गेलाच नाही. औरंगजेब हा मोगलांचा शेवटचा एक कर्तबगार किंवा आपलं राज्य वाढवणारा बादशाह होता. त्यानंतर या महाराष्ट्रामधलं महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जगामध्ये हे हिंदुस्थानचं रक्षण करणारा जर कोणतं राज्य असेल तर ते मराठा राज्य. कारण पानिपतच्या युद्धाच्या वेळी अब्दाली ज्यावेळेस भारतावरती चाल करून आला होता त्यावेळेस या भारत मात्याचं रक्षण करण्यासाठी जर कोणी पुढं गेलं तर तो फक्त मराठा, मराठा साम्राज्यवाले पुढं गेले. म्हणून औरंगजेबानंतर मोगलांनंतर या हिंदुस्थानावरती जर कोणी राज्य केलं तर त्या मराठ्यांनी केलं आणि मराठ्यांनंतर या भारतावरती राज्य केलं ते इंग्रजांनी केले. पण मित्रांनो, आज साडेतीनशे वर्षांनंतरही औरंगजेबाचं नाव घेतलं जात नाही किंवा मोगलांचं नाव घेतलं जात नाही. मोगलांचा कोणचा वंश नाही, आदिलशहाचा वंश नाही, निजामशहाचा वंश नाही. पण साडेतीनशे वर्षानंतर संपूर्ण हिंदुस्थानामध्ये ज्यांना आजही मोठा मान भेटतो तो म्हणजे आजही आपली सातारा गादी, कोल्हापूर गादी म्हणजे शिवरायांची गादी. आजही त्यांना मान सन्मान दिला जातो. म्हणतात ना की तुमचं कर्म चांगलं असेल, तुमचं कार्य चांगलं असेल तर तुम्ही जगाच्या पाठीवरती अजरा अमर राहाल. त्याच पद्धतीने अनेक शाहींनी ह्या देशामध्ये राज्य केलं, पण त्यांचं राज्य हे फक्त ऐशो आरामाचं आणि स्वतःचं नाव वाढवण्यासाठी होतं. पण माझ्या राजा छत्रपती शिवरायांनी राज्य निर्माण केलं होतं ते स्वतःच्या नावासाठी नव्हे तर जनतेसाठी, जनतेच्या सुखदुःखासाठी आणि हे स्वराज्य व्हावे आणि स्वराज्य होऊन जनतेला, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना चांगले दिवस यावे ह्या हेतूने हे राज्य स्थापन केलेले होते. म्हणून साडेतीनशे वर्षानंतरही आमचा आराध्य दैवत म्हणून आम्ही छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजीराजे, महासाहेब जिजाऊ यांना पूजतो आणि या स्वराज्यासाठी रक्ताचा अभिषेक करून ज्यांनी हे स्वराज्य वाढवले अशा असंख्य मावळे सरदारांना आजही आम्ही नमन करतो. म्हणून छावा चित्रपटानंतर कशा पद्धतीने मराठा राज्य वाढवले, कशा पद्धतीने पेशव्यांनी छत्रपतींच्या नावाने राज्य पुढं चालवलं, हे थोडक्यात व्हिडिओमार्फत सांगण्याचा मी प्रयत्न केला. तुमच्यापर्यंत माहिती पोचली असेल तर ती इतरांपर्यंतही पोहोचवण्याचा प्रयत्न करा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय महाराष्ट्र.